कालच संपलं आपण बघितलं की चार दिवस मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये पुनवी सर्टिफिकेटाच्या बाबतीमध्ये खूप मोठी चर्चा तर चार दिवस विधानसभेमध्ये त्या ठिकाणी झाली अनेक सदस्यांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला भाषणं केलीत आणि त्यावर काल मुख्यमंत्री मोदयांनी हो उत्तर त्या ठिकाणी दिलेलं आहे अतिशय सकारात्मक उत्तर मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून तर आपण पुढे गेलेलोच आहोत नाताळाची सुट्टी असल्यामुळे दोन चार दिवस ते हिरिंग बंद झालं त्यानंतर मागासवर्गीय आयोग आपण त्या ठिकाणी नेमलेला आहे त्याचं काम अतिशय वेगाने चाललेलं आहे तीनशे साठ कोटी रुपये त्यांना आपण उपलब्ध करून दिलेले आहेत मग त्या मॅनपॉवर मॅन पॉवर असेल काही साहित्य असेल काही सामग्री असेल त्याच्यासाठी आपण या ठिकाणी देऊ केलेला आहे दिलेलं आहे मग मला असं वाटतं की या दोन्ही प्रोसिजरच्या माध्यमातून संपूर्ण मराठा समाजाला आपल्याला आरक्षण द्यायचंच आहे आपण देणार आहोत मागच्या वेळेला ते देवेंद्रजी असताना दिलेलं होतं पण ते दुर्दैवाने सरकार बदलल्यामुळे ते टिकू शकलं नाही हा एक वेगळा भाग आहे परंतु आता सगळ्या ज्या क्युरिस्ट काढलेल्या त्या मान्य सर्वोच्च न्यायालयाने त्याची परिपूर्णता करून त्या ठिकाणी यावेळेला आरक्षण द्यायचंच आहे आणि काल मान्य मुख्यमंत्री महोदयांनी हेही सांगितलं की आम्ही महिन्या दीड महिन्यामध्ये एक स्पेशल सिटिंग एक अधिवेशन त्या ठिकाणी घेऊन हा मागासवर्गीयाचा रिपोर्ट आला की त्याला आम्ही तात्काळ मान्यता देणार आहोत आणि आरक्षण घोषित करणार आहोत मला वाटतं सरकार अतिशय सकारात्मक आहे मुख्यमंत्री महोदय असतील उपमुख्यमंत्री महोदय संपूर्ण शासनाची भूमिका ही अतिशय पॉझिटिव्ह आहे अतिशय अंतिम टप्प्यामध्ये आता हे आरक्षण आलेलं आहे आणि म्हणून आम्ही दरांगे पाटील साहेबांना पुन्हा विनंती करायला या ठिकाणी आमचे सहकारी मित्र उदयजी सामंत आहेत भुमरे साहेब या ठिकाणी आहेत आम्ही या ठिकाणी मुद्दामून या ठिकाणी आलेलो बाबा आता चोवीस तारीख अल्टीमेटम आपण न करता आरक्षण अतिशय आता जवळ आलेलं आहे आपल्या <coughs> पारड्यात ते पडणार आहे आणि म्हणून त्यांना विनंती करायला मी या ठिकाणी आलेलो आहोत पण तो गेल्यावेळी उपस्थेला बसले असताना आमचे सहकारी मित्र दोन न्यायाधीश माजी न्यायाधीश हे या ठिकाणी आलेले होते आणि त्यांनी के लिखित केवरुपामध्ये त्यांच्याशी ते बोलणं झाल्यानंतर त्यांनी लेखी केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये दे आरक्षण देताना म्हणजे आता आम्ही या नोंदी काढतो आहोत पण या नोंदी काढत असताना ज्याचं नाव निघालं त्याचे रक्तमासातले नातेवाईक रक्तमासातले म्हणजे आपल्याकडे हा नियमच आहे हा कायदा आहे हा देशभर आहे की मी आणि माझी पत्नी जर असेल तर पत्नी ही त्यात ग्रहित धरली जाते ग्रह धरली जाते जा म्हणजे तिच्या नावाने ओबीसी सर्टिफिकेट मिळत नाही मी ओबीसी असेल तर मग माझा मुलगा आहे मुलगी आहे भाऊ आहे काका आहे चुलते म्हणजे त्यांना ते सर्टिफिकेट मिळू शकतं पण माझी पत्नी आहे पत्नीचे मुलं मुली तिचा भाऊ म्हणजे यांना ते सर्टिफिकेट लागू होत नाही ते, ते मिळत नाही पण तो, तो यात मागच्या वेळी जे बोललं बोलणं झालं जरंगी पाटील साहेबांबरोबर तर त्यात असं लिहिलं की सोयरे संबंध सगळे संबंध सगळे सोयरे हा शब्द त्यात टाकले गेलेला आहे धरांगी पाटील म्हणतात की सोयरे म्हणजे काय सोयरे म्हणजे आपले व्यय दोय हा शब्दशे अर्थ त्यांनी घेतलेला आहे परंतु तो, तो नियमामध्ये कुठे बसत नाही आतापर्यंत सुप्रीम कोर्टाचे अनेक निर्णय त्या संदर्भामध्ये झालेले आहेत अनेक लोक कोर्टामध्ये गेलेले होते सर्वोच्च न्यायालयाने ते सगळं फेटाळलेलं आहे की मुलीकडचं आरक्षण तुमचं ग्रहीत धरलं जात नाही आणि म्हणून वडिलांकडचं म्हणजे वडील असतील म्हणजे माणूस असेल तर त्याच रक्तवंशाळेतले जे खालचे नातेवाईक आहेत त्याचे सगळे संबंध आहेत सगळे संबंध म्हणजे रक्तातले जे आहेत त्यांनाच ते सर्टिफिकेट मिळतं आणि म्हणून या गोष्टीवर थोडं आमचा टाय झालेला आहे की सगळे सोयरे म्हणजे मुलीकडच्या नाही म्हणजे मला दिलं तर माझ्या पत्नीलाही द्या तिच्या भावालाही द्या तिच्या वडिलांनाही द्या मला वाटतं असं कुठेही कायद्यामध्ये नाहीये मी त्यांना तेच समजून सांगितलेलं आहे पण ते लिहिलं गेलेलं आहे मागच्या वेळी आरक्षण सोडताना जे सगळे आमचे सहकार्य आलेले होते तर तो सोयरे शब्द त्यांनी पकडल्यामुळे थोडी अडचण या ठिकाणी झाली आहे पण मला वाटतं तोही प्रश्न कुठेतरी आम्ही त्या ठिकाणी खेळीमिडीच्या वातावरण संपवू याच्यामध्ये कुठेतरी तोडगा निघेल आणि आरक्षणाचा पुढचा जो मार्ग आहे तो निश्चित सरकारला पूर्ण करायचा आहे या फार झालं तर मला वाटतं दोन महिने लागणार नाहीत दोन महिने लागणार नाहीत पण त्या ठिकाणी मग क्युरेटिव्ह पिटिशन असेल किंवा मागासवर्गीच्या आयोगाच्या माध्यमात असेल हा प्रश्न मार्गी लागणार आहे आणि त्याचबरोबर आपण ज्या नोंदी सगळ्या शोधतो आहोत अजूनही दोन अहवाल आपल्याकडे आलेले आहेत न्यायमूर्ती शिंदे रिटायर्ड न्यायमूर्ती आपले जे आहेत त्याची समिती आहे ती या संदर्भात मोठं काम करते रातंजिवस या संदर्भात काम चाललेलं आहे श्री गणपती संस्थान महड तालुका खालापूर जिल्हा रायगड श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी सीसीटीव्ही ची नजर आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न